तुम्ही कधी असा देव पाहिलाय का, जो हत्तीचं मुख असलेला, मोठ्या पोटाचा, गोड हसणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोड खाण्याचा शौकीन? हाच आपला गणपती बाप्पा, विघ्नहर्ता, बुद्धीचा देव आणि प्रसादाचा तर राजा. गणेशोत्सव आला की बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दिलाच जातो. पण गंमत अशी आहे की मोदक नेहमी 21च दिले जातात. का बरं? फक्त परंपरा म्हणून की यामागे काही गूढ आहे? एकदा पार्वती मातेनं खास modak बनवले. तिनं गणेश आणि कार्तिकेयला सांगितलं, जगप्रदक्षिणा करून जो आधी येईल त्याला हे modak मिळतील. कार्तिकेय लगेच मोरावर बसून निघाला, पण गणपतीनं शांतपणे आई वडिलांची प्रदक्षिणा घातली आणि म्हणाला, तुम्हीच माझं जग आहात. प्रेमानं भारावून पार्वतीनं सगळे modak गणपतीला दिले. तेव्हापासून modak हे त्याचं आवडतं अन्न झालं. पण 21च का? भारतीय तत्वज्ञानात 21 हा पूर्णतेचा अंक आहे. तीन गुण, सत्व, रज, तम, गुणिले 7 धातू, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, बरोबर 21. हे 21 modak म्हणजे शरीर, मन आणि आत्मा सर्व काही गणपतीच्या चरणी अर्पण करणं. यामागे विज्ञानही आहे. तांदळाचं पीठ सहज पचतं, गूळ लोहाने भरलेला आहे आणि पचन सुधारतो, नारळ मेंदूसाठी चांगली चरबी देतो. भाद्रपद महिन्यातील हवामान बदलात हे 21 modak म्हणजे 21 छोट्या ऊर्जेच्या गोळ्या, आरोग्य आणि ताकद देणारे. गणेश पूजेत 21 वस्तू अर्पण करण्याची पद्धत आहे. त्यात modak हे गोड शेवटाचं प्रतीक आहे. जसं modak बाहेरून साधं पण आतून गोड असतं, तसंच बाप्पाच्या कृपेनं जीवन गोड आणि आनंदी होतं. म्हणून पुढच्या वेळी 21 मोदकांचा नैवेद्य बघाल तेव्हा लक्षात ठेवा, ते फक्त गोड पदार्थ नाहीत, ते आहेत 21 संकल्प, आरोग्याचं, आनंदाचं, प्रेमाचं आणि ज्ञानाचं. आणि म्हणूनच आपला बाप्पा कायम हसतमुख असतो.
तुम्हाला जर हा 21 मोदकांचा व्हिडिओ आवडला असेल तर घरी लहान मुलांना नक्की दाखवा आणि इतरांशी सुद्धा शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. धन्यवाद.